नमस्कार मित्रांनो, स्त्री तिचं प्रेम व्यक्त करत नाही पण असे इशारे करते जे पुरुषांनी समजून घेणं गरजेचं आहे आणि तेच आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर तुम्हाला दुसऱ्याबरोबर पाहून जेलसी फील करते. एका अभ्यासानुसार हे स्पष्ट झालं आहे की जर कोणता पुरुष एखाद्या स्त्रीवर प्रेम करत असेल आणि ती स्त्री दुसऱ्या पुरुषाबरोबर बोलत असेल तर त्या पुरुषाला कसं जेलसी फील होते. त्याचप्रमाणे तुम्ही दुसऱ्या स्त्रीसोबत किंवा मुलीसोबत जर जवळ जाऊन बोलत आहात तेव्हा त्या स्त्रीला जेलसी फील होते. आणि हे पण होऊ शकतं की काही वेळ ती स्त्री तुमच्यासोबत बोलत नाही, नाहीतर ती तुमच्यावर रागवली किंवा तुमच्याकडे पाहत नाही, तेव्हा समजून जा की तिच्या डोक्यात तुमच्या काही ना काही विचार नक्कीच चालू आहे आणि ती तुमच्यावर खूप प्रेम करते. स्त्री जेव्हा तुमच्याशी बोलत असेल तेव्हा तर या गोष्टी तुम्ही बारकाईने लक्ष द्या की ती तुमचं बोलणं स्वतःहून वाढवेल. म्हणजेच बोलताना तुम्ही तिच्या जास्त तिच्याशी जास्त वेळ बोलावं अशी तिची इच्छा असते. विषय कोणता ना कोणता काढते आणि विषय काढून बोलेल. पण एक हा महत्त्वाचा इशारा आहे मित्रांनो, स्त्री जेव्हा तुमच्याशी बोलत असते तेव्हा तिच्या डोळ्यांनी ती जास्त बोलते आणि तिच्या डोळ्यात तुमच्यासाठी ती लाज आणि चमक तुम्ही पाहू शकता. असं वारंवार होत असेल तर समजून जा ती तुमच्या प्रेमात आहे. आणखी एक म्हणजे ज्या व्यक्तीला ज्या व्यक्तीला तुम्ही आवडता ती जास्तीत जास्त तुमच्या जवळ येण्याचा प्रयत्न करते, तुमच्या जवळ बसेल, तुमच्या खांद्यावर हात टाकेल. हा मानवी स्वभावाचा भाग आहे. या उलट जर कोणी पसंत करत नसेल तर त्यापासून लांब राहणं आपण पसंत करतो. न आवडणारी व्यक्ती जेव्हा जवळ येते तेव्हा अस्वस्थ होतं. हे लक्षात ठेवा, जेव्हा स्त्रीला तुम्ही आवडता तिला असे वाटते की तुमच्या गप्पा कधी संपूच नये, तुमचा स्वभाव जाणून घ्यायचा प्रयत्न करेल. मित्रांनो, जर तुम्हाला जाणूनच घ्यायचं असेल तर एकदा एखाद्या टॉपिकवर बोला आणि शांत व्हा. बघा, ती स्त्री स्वतः विषय काढून बोलेल. तर मित्रांनो, असे काही स्त्रियांचे इशारे असतात.